जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा येतगाव एक आदत एक बैल मैदानातील सेमी क्रमांक 1 सुटला आणि सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो सुंदर अशी टॉपची लढत चालू झाली. मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये होता मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरकरांचा श्रीनाथ केसरी मैदानाचा फॉर्च्युनरचा मानकरी लखन आणि त्याच्या जोडला होता मित्रांनो चंद्या. मित्रांनो, सुंदर अशी लखन आणि चंद्याची गाडी पळाली व मित्रांनो शेवटच्या क्षणाला मित्रांनो सेमीमध्ये अंतर देऊन मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, लखन आणि चंद्या सेमी फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, लखन आणि चंद्याला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. मित्रांनो, पुन्हा एकदा लखन आणि चंद्याला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो.